महानगरपालिका निवडणुकीसाठी आज मतदान होणार आहे आणि आपण जर बघितलं तर मतदान केंद्रांवर सकाळपासूनच या ठिकाणी प्रशासन सज्ज झालेलं आहे. आपण स- आता साडेसहा ते सात वाजेदरम्यान या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी तयारी पूर्ण करण्यात येत आहे. आपण बघितलं तर धुळे महानगरपालिकेमध्ये सत्तर जागेसाठी ही लढत होत आहे. चौऱ्याहत्तर जागेपैकी चार जागा या बिनविरोध होत्या आणि त्यामुळे आता सत्तर जागेसाठी ही निवडणूक होणार आहे. आणि या पोलीस प्रशासन देखील अं, पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील या ठिकाणी कडेकोट तैनात करण्यात आलेला आहे. काही संवेदनशील अ, केंद्र आहेत त्या ठिकाणी देखील विशेष लक्ष पोलिसांच्या वतीने राहणार आहे आणि यामुळे आता अ, ब- सकाळी साडेसात वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि यासाठी आता प्रशासनाकडून अ, ही तयारी करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर अ, धुळे शहरातील पाचशे सात केंद्रांवर या या ठिकाणी अ, मतदानाची प्रक्रिया ही पार पडणार आहे आणि सकाळी साडेसात वाजेपासून या संपूर्ण अ, प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर धुळे महानगरपालिकेमध्ये भाजप ही स्वतंत्र लढते, दुसरीकडं अ, शिवसेना आणि राष्ट्रवादी ही एकत्र या ठिकाणी लढताना बघायला मिळते आणि यामुळे आता चुरशीची लढाई या ठिकाणी होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अमोल राजपूत, pudhari news, Dhule.